हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं राणी जी के या चॅनलवर. प्रश्न पहिला आहे, कोणत्या देशात कापसाचे उत्पादन हे सर्वात जास्त होते? ऑप्शन ए भारत, बी चीन, सी जपान, डी अमेरिका. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए भारत. भारतामध्ये कापसाचे उत्पादन हे सर्वात जास्त होते. जवळपास सहा हजार चारशे तेवीस हजार मॅट्रिक टन एवढे हे कापसाचे उत्पादन होते आणि भारत हा देश कापसाच्या उत्पादनात जगात आघाडीवर आहे. प्रश्न दुसरा आहे, भारतात बेडकाची पी पूजा कोणत्या राज्यात केली जाते? Option A Gujarat, B Uttar Pradesh, C Madhya Pradesh, D Maharashtra. उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी उत्तर प्रदेश येथील लखीमपूर खिरी जिल्हा ओयल या परिसरामध्ये हे अनोखे मंदिर आहे आणि या भारत या, या देशामध्ये हे एकमेव मंदिर असं आहे जिथे बेडकाची पूजा ही केली जाते. मित्रांनो, तुमच्यापैकी हे मंदिर कोणी बघितलं हे कमेंट बॉक्समध्ये सांगा. प्रश्न तिसरा आहे, भारतातील पहिला रंगीत चित्रपट कोणता? Option A Hindustan, B Kisan Kanya, C Sholay, D Hum Aapke Hain Kaun. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी किसान कन्या. एकोणीसशे सदोतीसमध्ये किसान कन्या हा चित्रपट मोती गिडवानी यांनी दिग्दर्शित केला होता आणि हा चित्रपट इतिहासातील पहिला रंगीत चित्रपट ठरला आहे. प्रश्न चौथा आहे, भारतातील पहिल्या कॉम्प्युटरचे नाव काय आहे? Option A Apple, B Intel, C Siddharth, D Rahul. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी सिद्धार्थ. हा पहिला कॉम्प्युटर होता आणि हा भारतामध्ये बनला होता आणि हा पहिला सुपर कॉम्प्युटर म्हणून घोषितसुद्धा करण्यात आला आहे. प्रश्न पाचवा आहे, कोणत्या देशात सर्वात जास्त वर्तमानपत्र छापले जातात? ऑप्शन ए चीन, बी रूस, सी फ्रान्स, डी भारत.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी, भारतामध्ये सर्वात जास्त प्रमाणामध्ये वर्तमानपत्रेही छापली जातात. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.